वसईमध्ये हा एक इतिहास घडलेला आहे गेल्या तीस वर्षापासून जी एक हाती सत्ता होती आणि वसईतने जे काही भोगलेलं आहे ते वसईचा भोगायचा काळ आता संपलेला आहे आणि वसईचं उज्ज्वल भविष्य आता सुरू झालेलं आहे एवढंच मी सांगते आणि या निमित्ताने वसईच्या सर्व जनतेचे मी आभार मानू इच्छिते आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते ज्यांनी दिवस रात्र एक केलं या विजयासाठी त्या सगळ्यांचे मी आभार मानते आणि वसईच्या नवीन भविष्याला आपण सगळ्यांनी मिळून सुरुवात करूया आणि वसईचं भविष्य उज्ज्वल करूया तुमच्या विरोधात मातोपर असे उमेदवार होते बहुजन जितेंद्र ठाकूर असतील किंवा सगळे होते आता आम्ही आहोत आता <laughs> आ, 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 जे मी पहिल्यापासून म्हणत होती भूतकाळाची भूत का आम्ही काढत नाही आम्ही भविष्याच्या वाटेने चालतो ती वाटचाल आमची सुरू झालेली आहे आणि वसईचं भविष्य उज्ज्वल असणारच आहे कोणते मुद्दे ठरले ज्यामुळे तुमचा विजय सुमोर झाला सर्वांगीण विकास वसईचा आणि आम्ही ज्या सकारात्मकतेने प्रचार केला आम्ही कोणावरही कधी टीका केली नाही आम्ही कोणावर वैयक्तिक टीका केलेली नाहीये आम्ही फक्त आणि फक्त वसईच्या विकासाबद्दल वसईच्या नागरिकांच्या भल्याचं बोलत होतो आणि मला असं वाटतं तोच मुद्दा वसईकरांना भावला आणि त्यांनी आम्हाला हा विजय प्राप्त करून दिला म्हणून काय आपल्या असतील काय बघा या समाजामध्ये राहताना सगळ्यात जास्त समस्यांचा तोंड महिलांनाच द्यावं लागतं त्याच्यामुळे वसईमध्ये पण ज्या समस्या आहेत मग त्या पाण्याचं असू दे हॉस्पिटल असू दे शिक्षण व्यवस्था असू दे ज्या काही मूलभूत सुविधांचा अभाव वसईमध्ये आहे त्याचा सगळ्यात जास्त परिणाम हा महिलांवर होत असतो त्यामुळे या सगळ्या मूलभूत सुविधा सुधारण्यावरती आणि मूलभूत अधिकार लोकांना देण्यावरती आमचा भर असतो सगळ्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद मिळालेला आहे तुम्ही पाहताय त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी माझ्या पाठीशी उभ्या राहिल्या त्यांचं प्रेम त्यांनी भरभरून मला दिलेला आहे आणि खरो खर हा खरोखर हा ऐतिहासिक विजय मी सगळ्या लाडक्या बहिणींना आणि वसईतल्या सगळ्या नागरिकांना मग ते छोटी मुलं असू दे तरुण असू देत वृद्ध असू देत आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना मी हा विजय समर्पित करते